नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आपण सगळे गणपती बाप्पाच्या या पूजेमध्ये आता अक्षरशः मजा येते आहे, कारण गणपतीचे हे 10 दिवस जे असतात या 10 दिवसांमध्ये एक वेगळ्या प्रकारची एनर्जी, वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्या सगळ्यांमध्ये समाविष्ट झालेली असते. असं म्हणतात ना की गणेश तत्व जे आहे हे गणेश तत्व आपल्या सगळ्यांना भारून टाकत असतं. पण गणपती म्हटला की मोदक आणि मोदक म्हटलं की Prashant Corner हे समीकरण अगदी आता परफेक्ट जमलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे. प्रशांतमध्ये जेवढी मोदकांची व्हरायटी मिळते तेवढी इतरत्र कदाचितच आपल्याला बघायला मिळत असेल, चाखायला मिळत असेल. यंदा देखील गणेशोत्सवाच्या निमित्ताने मोदकांची एक भव्य रेंज Prashant Cornerने आपल्यासाठी आणलेली आहे. आपण बघूया पहिल्यांदा की Prashant Cornerमध्ये एक्झॅक्टली कुठले कुठले मोदक उपलब्ध आहेत. मंडळी, गणपती म्हटलं की मोदक आलेच, पण मोदकांमध्ये खूप सारी व्हरायटी गेल्या काही वर्षांमध्ये Prashant Corner घेऊन आला आणि यासाठी ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च करत असतात. एक एक मोदकाची व्हरायटी करण्यासाठी अनेकदा त्याचं प्रिपरेशन केलं जातं आणि त्यानंतर ज्यावेळेस स्वतः प्रशांत सरसुद्धा सॅटिस्फाय होतात त्यानंतरच ते बाजारामध्ये आणलं जातं. आणि अशाच प्रकारे मोदकांची भव्य रेंज Prashant Corner घेऊन आलेले आहेत. तर ह्यावेळेस मोदकांमध्ये एक्झॅक्टली काय काय आणलेलं आहे तुम्हाला देखील ऐकायला आवडेल. तर रजवाडी मोदक हा एक आगळा वेगळा प्रकार यावेळेस आणण्यात आलेला आहे आणि अप्रतिम अशा प्रकारची याची चव आहे. तुम्ही कुठेही जाताना घेऊन गेलात तर निश्चितपणे ह्या रजवाडी मोदकांची चव प्रत्येकाच्या जिभेवर रेंगाळल्याशिवाय राहणार नाहीत. या व्यतिरिक्त Kesar Modak आहेत, मँगो Mawa Modak आहेत, त्याचप्रमाणे एक रसरंजन मोदक आहे, अंजीर मोदक आहे, स्ट्रॉबेरीचे मोदक आहे, अशी असंख्य व्हरायटी यावेळेस देखील Prashant Cornerमध्ये उपलब्ध आहे.
मोदकांमध्ये आमच्याकडे 3 प्रकारचे फ्लेवर आहेत माव्यामध्ये: Rajwadi Modak, Kesar Modak, mango Mawa Modak. तसेच त्यासोबत प्रीमियम मोदकसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत ड्रायफ्रूटचे. त्याच्यामध्ये आमच्याकडे केसर पिस्ता मोदक आहे, आल्मंड मोदक आहे, अंजीर मोदक आहे, रासरंजन पानाच्या फ्लेवरचा मोदक आहे आणि सोबतच स्ट्रॉबेरी ह्या फ्लेवरचा मोदकसुद्धा अवेलेबल आहे.
Prashant Corner चे ड्रायफ्रूट मोदक देखील तितकेच पॉप्युलर आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचे ड्रायफ्रूट मोदक हे Prashant Corner आपल्या वेगवेगळ्या शाखांमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. या ड्रायफ्रूट मोदकांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. यंदा देखील ग्राहकांच्या या मागणीला, ग्राहकांच्या या चवीला आम्ही 100% खरं उतरू असं Prashant Corner चं म्हणणं आहे.
सोबतच आमच्याकडे ड्रायफ्रूट फॅन्सी मोदकही ठेवण्यात आलेले आहेत. आमच्याकडे ड्रायफ्रूट फॅन्सी मोदकांमध्ये पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो आणि सोबतच 400 ग्राम ते 3.5 किलोपर्यंतचे ड्रायफ्रूट फॅन्सी, म्हणजे ह्यामध्ये श्रद्धेचा आणि कलेचा असा सुंदर संगम करण्यात आला आहे.
आता तुम्ही म्हणाल हे सगळे मोदक तर आणलेले आहेत, पण आम्हाला पारंपरिक उकडीचे मोदक लागतातच, कारण जोपर्यंत उकडीचा मस्तपैकी मोदक, त्याच्यावर छानपैकी तुपाची धार हे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तृप्ती मिळतच नाही. अगदी ही गोष्ट लक्षात घेऊन आपल्या जे पारंपरिक उकडीचे मोदक आहेत हे देखील Prashant Corner ने आपल्या सगळ्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचा देखील आपण आस्वाद घेऊ शकता.
गणेश पूजन म्हटलं तर उकडीचा प्रसाद हा चढवावा लागतो, त्यासाठी उकडीचे मोदकसुद्धा आमच्यात ठेवण्यात आलेले आहेत. तर Prashant Corner नेहमीप्रमाणे प्रत्येक सणासाठी सज्ज असतो आणि यंदाच्या गणेशोत्सवासाठी पण सज्ज आहे. तर आमच्या शाखा 16 आहेत. 16 शाखा आमच्या नवी मुंबई, कल्याण, भिवंडी, डोंबिवली, पनवेल आणि ठाण्यामध्ये आहेत. तर कृपया करून सगळ्या ग्राहकांनी आमच्या शाखेस भेट द्या आणि या सगळ्या प्रसादाचा लाभ घ्या.
मंडळी, बऱ्याचदा आपल्याकडे गणेशोत्सवाच्या निमित्ताने पाहुणे मंडळी येत असतात आणि हे पाहुणे मंडळी आल्यानंतर त्यांना प्रत्येक वेळेस काय द्यायचं हा प्रश्न असतो आणि नेमका तुमचा हा प्रश्न सोडवण्याचं काम देखील Prashant Corner च्या माध्यमातून करण्यात आलं आहे. Prashant Corner ने यावेळेस स्पेशल नाश्ता किट देखील उपलब्ध करून दिले आहेत. त्यामध्ये समोसा, त्याचप्रमाणे ढोकळा, गुलाबजाम या व्यतिरिक्त देखील अनेक आयटम्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आपल्या पाहुण्यांना जे त्यांची खातिरदारी करायची आहे त्या दृष्टिकोनातून अप्रतिम अशा प्रकारचे नाश्ता किट्स देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्याचा देखील आपण Prashant Corner च्या माध्यमातून उपयोग करून घेऊ शकतो.
गणेशोत्सवासाठी स्पेशल नाश्त्याचे बॉक्ससुद्धा तयार केले आहेत. त्यामध्ये आमच्याकडे 7 ते 8 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्त्याचे बॉक्स ठेवण्यात आलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळे समोसा, ढोकळा, गुलाबजाम आणि सोबतच इतर काही पदार्थ ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून नाश्त्याचे बॉक्सही इझिली सगळ्यांना अवेलेबल करण्यात येतील. सोबतच कडक बुंदीचे लाडूसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत.
या व्यतिरिक्त देखील आपल्याला गौरी पूजनासाठी पुरणपोळी लागत असते, श्रीखंड लागत असतं.
या सगळ्याची खूप सुंदर व्हरायटी अप्रतिम चवीसह प्रशांत कॉर्नरने उपलब्ध करून दिलेली आहे. मंडळी, Prashant Corner हे संपूर्ण ठाणे शहरामध्येच नव्हे तर आता भिवंडी, कल्याण या परिसरामध्ये देखील, डोंबिवली या परिसरामध्ये देखील उपलब्ध झालेलं आहे. तेव्हा निश्चितपणे यंदाचा गणेशोत्सव प्रशांत कॉर्नरच्या मोदकांसहित, प्रशांत कॉर्नरच्या पुरणपोळीसहित आपण साजरा करूया आणि गणरायाला प्रसन्न करून घेऊया. पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला गणपती बाप्पा मोरया.